shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला hanumanjayanti साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 प्रारंभ होईल, तर 13 एप्रिल रोजी पहाटे 5:51 राहील आणि उदय तिथीनुसार 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या 11व्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आज हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, अडचणी आहेत, दोष आहेत, इडापिडा, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामुळे आपल्याला निश्चितच प्रत्येक कार्यामध्ये यश हे मिळत असतं. देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची, तुळशी मातेसमोर दिवा लावायचे, तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोडेसे आपल्याला काळे तीळ घ्यायचे, त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तसेच आपल्याला 2 हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या. या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, नजरबाधा असू दे, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तसेच दारिद्र्य दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानल्या जातात. तर या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवताना निरंतर आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. घरातल्या प्रत्येक सदस्यावरने हा वस्तू उतरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये या वस्तू ज्या आहेत त्या फिरवायच्या. फिरवताना निरंतर आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन आपल्याला उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायचे. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की या वस्तूसोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, तिला मी घरातनं बाहेर काढून टाकलेला आहे आणि आपल्या घरापासून लांब दक्षिण दिशेला आपल्याला नेऊन या वस्तू फेकायच्यात. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की कोणाच्या दारात टाकू नका, रस्त्यावर टाकू नका, कारण आपल्या घरातले दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. तसेच ह्या वस्तू एकदा आपल्याला फेकल्या की आपल्याला मागे वळून पाहायचं नाही आहे, सरळ आपल्या घरी यायचं. त्याचबरोबर हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही आहे. एकदा ह्या वस्तू आपण फेकून दिल्या की आपल्याला सरळ घरी यायचं, स्वच्छ हातपाय हे धुवून घ्यायचे.
अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, नजरबाधा आहे, ती तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. जय श्रीराम.